Hi guys, welcome or welcome back to Chavan Sisters.
आज आम्ही आयपॅड मधून शूट करतोय.
Before reel, before reel, before video. तर कंटिन्यू ब्लॉग बघत राहा. I hope तुम्हाला नक्कीच आवडेल हा ब्लॉग.
येस, खूप धमाल मजा आणि खूप साऱ्या गोष्टी झाल्या त्या एका दिवसातच.
नक्की बघा. मध्ये फोटो पाहिजे, तिथं उभी राहणार, ह्याच्यावर उभी राहशील.
ह्याच्यावर बसते.
बस, आणि मी फोटो काढते. वा, सुंदर दिसते सोनल.
मी सुंदरच आहे.
माय गॉड, बहन किसकी है?
वो ते ती रील आहे माहिती आहे?
काय?
की सब लोग बोलते हैं मैं बहुत सुंदर हूँ और मैं बोलती हूँ अभी तक तुमने
मेरी बड़ी बहन को नहीं देखा.
को नहीं देखा.
हे बघ, शॉपिंग करायची आहे का तुला?
नाही.
मार्केट.
करायची आहे पण
आधी जेवायचं.
आता आम्ही चिंतायमधून पेरी पेरी सिझलर मागवलाय. आज दीदीने कॅश दिली, आज जीपे.
कितना टाइम लगेगा?
15 मिनिट भाईसाहब. वा, विसरली पैसे घ्यायचे. चला आता.
परत आम्ही सेम जागेवरून सेम गोष्ट मागवलेली आहे आणि तीच खाणार आहोत आम्ही. आणि त्याच्या आधी फोटो, फक्त एवढा कोक फ्लोट घेतलाय. हां, तर मी बोलत होती काहीच, आम्ही आज आलो कारण की आम्हाला साडीच द्यायची होती रिटर्न.
आज काय येणार नव्हतं.
आज काहीच ठरलं नव्हतं कारण की संडे आणि घरी पण नाही, कुठे गेले ते, नवऱ्याच्या घरी जे असतं जेवण, मावशीचं लग्न झालं, सो काकांच्या घरी जेवण होतं आज. तिकडे सगळी फॅमिली गेले आणि आम्हाला पण जायचं होतं, पण अर्जंटमध्ये साडीच मागवले, त्याच्यामुळे जायचं निमित्त आला आणि मग आम्ही डिसाईड केलं की जवळच एक्सपिरियन्स इथे येऊ आणि मग इथे जेवू. तर असा आमचा दिवस, थोडंसं फिरू, दिसेल तुम्हाला कुठे फिरतो.
बघूया आता कुठे कुठे.
शॉपिंग मला तर वाटत नाही करायची गरज आहे, कारण की मी जर माइंडमध्ये जे विचार केलेत ना, ते सगळे क्लोथ्स आपल्या घरी ऑलरेडी आहेत.
पण बघूया, मला जर आवडलं तर मी
आता खातो. ब्लॉग ब्लॉग आहे ना गाईज, असे स्कॅम करतात, असे लोक येतात आणि त्याचा कॉल रेकॉर्ड करते. हाँ, जो ऐसे पागल लोग रहेंगे ना, उनको जाके कॉल करो, समझा ना? हम लोग को ऐसे समझे ना? नहीं तो ये मैं नंबर ना पुलिस स्टेशन में दे दूंगी.
हाँ, क्योंकि तुम लोग तो स्कैमर हो, तुम लोग तो ऐसे ही स्कैम करते रहते हो सबको कॉल करके.
त्याची हिंमत एवढी आहे, तो पटकन उलट पण उत्तर देतोय.
हा बघा ना, हिंमत किती आहे ह्या लोकांची. असे ह्यांना ना चपलेने झोडलं पाहिजे, भेटले पाहिजे आणि ह्यांना ना चपलेने झोडलं पाहिजे, असे हे लोक आहेत.
येऊन दे चल.
चल निघ, चल हड.
कसला स्कॅम? आणि काय बोलला? तू बोललीस ना.
कॉल रेकॉर्ड त्याला समजलं. आयफोन मध्ये नवीन फीचर आलाय की म्हणजे कॉल रेकॉर्ड आता करू शकतो, अपडेट झालाय फोन. तर मी ते रेकॉर्ड केलं तर वाटतं समोरच्याला कळतं की रेकॉर्ड करतो, तर तो लगेच बघ मला बोलतो, हा हा लगती हूँ क्या?
हा रेकॉर्ड. तू जेव्हा बोललीस ना तुम्ही काय लागते हो, तर मग तो काय बोलला?
मग तो बोलतो, हा मेरे को पता चला तुम लोग कॉल रेकॉर्ड कर रहे हो, हे ते. बाबा गाईज, असे खूप स्कॅमर आले, तर असं कोणी कुणाला फसू नका, कारण की खूप लोक फसलेत. म्हणजे आपल्याला सांगतात की तुझे पप्पांनी, मम्मीने किंवा रिलेटिव्सने पैसे मला जीपेमधून ट्रान्सफर करायला सांगितले आहेत आणि आपण म्हणजे त्या ह्याच्यात पटकन करून देतो.
हा, पैसे.
तर असं करू नका, हे असे स्कॅमर आहेत भाई,
हा ना, स्कॅमर लोकांना हे करू नका भाई.
बली पडू नका खरंच. असे खूप लोक आहेत आणि त्यांना माहित आहे किती आपण कंप्लेंट केलं, काय केलं तरी ते लोक कुठेच भेटणार नाही आहेत म्हणजे पोलिसांना, कारण की आता हा नंबर तो लगेच स्विच ऑफ करून टाकणार आणि सिम फेकून टाकणार, कारण की त्याला आता समजलंय, हिला समजलंय करून तो फ्रॉड नंबर आहे, तर त्या लोक लगेच तो नंबर फेकून देतात कापून पिपून कट करून.
आणि चला.
अशा गोष्टी होतात बाबा. जगात नुसतं स्कॅम स्कॅम भरलेत. किती फसवी लोक आहेत या जगात, फालतू लोक.
हा ना, फालतू लोक नुसतं लुटायला बघतात, स्वतःच कमा नकोय.
म्हणजे ह्यांना लुटायला, कष्ट करून खायला नको ह्यांना, बस लोकांना लुटून खायची आहेत लोकांना.
नाही तर काय.
आणि ह्या गोष्टीत मी खूप स्मार्ट आहे गाईज, मी एका सेकंड मध्ये ओळखते लोकांना.
हा ना. चला, आम्ही खातोय, अजून आम्हाला जात असते.
बरोबर, चल एन्जॉय करूया आता. अजून खातोय
दोघीच आहोत तरी दोघी पण एका ह्याच्यातच खातोय तरी संपत नाही.
तरी संपत. ते असं काहीतरी किचाट हे असं कोण खात?
तूच बोलली, हीच बोलली की भाज्या कोण खाणार आहे? मी बोलली आपण. तर बोलते हा एवढे पैसे दिले आणि खाल्ले तर नाही. साधं बेबी कॉर्न पण खाल्ला नाही. मी तरी एक खाल्ला, तू तर खाल्ला पण नाही.
आज मला हे बिलकुल नाही आवडलं, तिच्यामुळे मी घेतलं हे.
मला आवडलं. ए,
सॉरी, म्हणजे तूच घेऊया
हीच बोलली पेरी पेरी. ही मला विचारलं पण नाही पहिली बात तर, डायरेक्ट बोलली पेरी पेरी. आणि मी त्याच्या खाली मेक्सिकन होतं, त्याच्या खाली मेक्सिकन होतं, त्याचा पण मी शब्द घेतलेला की त्याला खाली मी बोललेली मेक्सिकन.
विचारलं नाही, नाही बोललीस. आ ही बघा, असं माझा हात बीत मोडते.
लोकांना वाटतं सोनल एकदम इनोसंट आहे, हे इनोसंट आहे, तर तेच खरं आहे.
भांडखोर आहे.
मी नाही असं विचार करत, ते फक्त रागात आलं तर.
देईन एक. आ
तर
काय बोलत होतीस?
हा, आता ते मेक्सिकन, मी हिला बोलली खाली मेक्सिकन आहे, तर हिने माझ्याकडे लक्ष पण दिलं नाही आणि ही वरच बोलते जोरातच.
जोरात बोल.
हिने माझ्याकडे लक्ष पण दिलं नाही आणि वरचच बोलली की हे पेरी पेरी द्या, पेरी पेरी मध्ये काय आहे ते सगळं आलं आणि तेच घेतलं आणि ते एवढं तिखट होतं.
आणि आल्यावर मी बोलली एवढं तिखट का लागतं? तो बोलतो पेरी पेरी आहे, मग तिखट नाही असणार, तुला काय माहिती नाही का?
मग एवढं तर लॉजिक असलं पाहिजे.
अरे मला नाहीये तेवढी, मला नाही अक्कल यार.
अरे एवढं तर लॉजिक पाहिजे यार, पेरी पेरी.
तिखट असतं माहिती आहे, पण मला त्या मोमेंटला नव्हतं लक्षात.
मग काय तुला वाटलं पेरी पेरी मध्ये काय असणार?
काय माहिती नाही.
ते सगळे flavour असतात ना.
Fries peri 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 fries देते मला.
मेक्सिकन म्हणजे मेक्सिकनचा फ्लेवर असणार, असं सगळे फ्लेवर.
मला नव्हतं माहिती त्यात की नक्की काय आहे काय नाही. हिला सांगायला पाहिजे, ही इथे येऊन बोलणार ऑब्विसली तिखट. अरे मग हीच गोष्ट तू तेव्हा तिकडे नाही सांगू शकत का?
अरे पण मला वाटलं की हिला माहिती आहे पेरी पेरी म्हणजे.
अरे पण तू तीच गोष्ट तिकडे सांगू नाही शकत का? आणि इथे आल्यावर पण आता चमचे तिकडे त्या कोपऱ्यात आहे, मला कसे दिसणार?
अरे
मला वाटतं नाही आहेत स्पून्स. तर बोलते तुझं काय डोकं गुडघ्यात आहे.
तिचं डोकं खरंच गुडघ्यातच ठेवते असं मला वाटतं, कारण की साधं लॉजिक असतं, पेरी पेरी म्हणजे तिखटच असणार, पेरी पेरी फ्राईज वगैरे मसाला असतो.
मग तेव्हा का नाही, तिकडेच का नाही तू बोललीस? मग तिकडेच का नाही बोलली तू?
अरे कारण मला वाटलं तुला माहिती आहे.
ही दरवेळेला असं करते काय, सगळ्या गोष्टी झाल्यानंतर सांगते आणि मग तिला मी दरवेळी बोलते की तू त्या मोमेंटला सांगत जा.
मी माझ्या डोक्यातच बोलत असते.
ते मला ऐकायला येणार तुझ्या डोक्यातलं?
किती जोरात बोलते यार.
नॉनसेन्स. मला खूप राग येतो यार हिच्यावर.
आणि आणि इकडे चमचा होता, तो पण हिला दिसत नाही. आणि हा वाला चमचा आहे, हा वाला स्पून आहे ना, ह्याला अजून लागले आपल्या मॅगीचा, त्या स्पूनने आणि फोकने, फोक कुठे गेला, असं फोक आणि हा दोन चमच्याने असं खात होता. मी बोलली अरे स्पून आहे.
मग इनोसेंट कोण आहे, मी आहे का तू आहे? मी इनोसेंट आहे. तुझ्या वेळेला एवढं लॉजिक पण कळत नाही.
त्याला इनोसेंट नाही बोलत, त्याला स्टुपिड बोलतात, स्टुपिड.
असू दे, ही एवढी स्टुपिड आहे गाईज.
त्यासाठी माझ्यासोबत राहावं लागतं स्मार्ट.
असू दे. बिचारा माझा नवरा किती चांगला असेल ज्याला माझ्यासारखी अशी.
तो बोलेल काय मंद भेटले. बोलतोच.
हट! काय पण खोटं बोलते. आता आम्ही जातो, फिरतो जरा.
किती खाल
तोय आम्ही तरी हिचं काहीतरी राहिलंच आहे. ही पागल, मला पियायचं होतं. किती नालायक आहे पोरगी.
मला आता लोक बघतायत का?
चल उठ.
कॅमेरा बंद कर.
<laughs> उठ.
मला कसं तरी वाटतं असं कॅमेरा सोबत लोक बोलतील हा हे काय शूट करतात.
मूवी शूट करतोय, उठ.
अरे भाई, तू अशी का बसली?
उठ ना.
असं वाटतंय माझा बॉयफ्रेंड मला कॅप्चर करतोय.
लाईफ में यही है अभी फिलहाल, दुसरा आपल्याकडे ऑप्शन नाहीये. वाव, छान दिसतेस. आणि असं सारखी कॉम्प्लिमेंट कॉम्प्लिमेंट मी फक्त देते तुला.
बॉयफ्रेंड असा व्हिडिओ काढत असताना कॉम्प्लिमेंट पण नाही देणार. तो मला व्हिडिओ काढू का कॉम्प्लिमेंट देऊ?
चला. नव्हता गाईज, एक्सपिरिया मध्ये झुडिओ नव्हता. Tell me if I am wrong.
काय माहिती, मला तर वाटतं.
नाही, नव्हतं. Never ever jackets,
ouch.
never ever नव्हतं.
जाऊया.
असं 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 हवं आहे ना आपल्याला. आलेलो आहोत मॅक्समध्ये आणि एक एक गोष्ट छकुली बोलते, छान आहे ना, छान आहे ना. पैसे नाही आणलेत.
कपडे की शॉपिंग, कपडे की शॉपिंग जो हूं मैं.
हे कपडे घेऊन जाऊ ना घरी, मम्मी तिकडूनच हकलून देईल आपल्याला.
हे बघ टर्टल.
वाव, हे बघ, हा असं टाईप्समध्ये पाहिजे, पण मला फुल स्लीव्स पाहिजे.
एक एक नखरे, त्यापेक्षा शिवून घे.
<laughs> कोण बोलतंय बघा.
लोक बोलतात ब्लॉगर्स आले.
स्टोअरमध्ये आलेलो आहोत, म्हणजे झुडिओ. अफोर्डेबल पण आणि भारी पण. आणि हा वन सोनलला आवडला.
हा एक्स्ट्रा स्मॉल.
असं ट्विनिंग ट्विनिंग करू शकतो, बट ट्विनिंग नाही करायचंय.
ट्विनिंग नाही करायची आहे because घेऊन.
कपडे पडतात आमच्या घरातच.
हे बघ, इथेच मिरर आहे.
इकडे भरपूर कलेक्शन आहे विंटरचे, लास्ट व्लॉगमध्येच मी दाखवलेलं आणि एक्सपिरियामध्ये नव्हतं.
तू बघितलेलं हे सगळं?
हा,
हे सगळं होतं.
पण हे काय आहे ना, थंडी थोडी राहणार आहे आपली. इथे बघ, हे बघ, हे बघितलेलं मी, हे पण बघितलेलं. का भारी कलेक्शन आलंय ना.
जेव्हा पैसे नसतात तेव्हाच हे सगळं येतं. जेव्हा पैसे असतात तेव्हा काहीच नसतं.
हे बघ, हे बघ कलेक्शन.
छान छान कलेक्शन आहे आज.
हे बघ, हे बघ, हे बघ.
हा, हे बघ इकडे.
गोष्टी हा सगळा महाग आहे. तरी हे बघा, हातात कोंबून कोंबून घेतलंय. आता कधी जाऊन आम्ही वेअर करून ट्रायल करणार काय माहित.
ट्रायल रूम में बहुत रश है क्या?
हा, ट्रायल में बहुत रश है. एक जण तिथे जाऊन उभं राहावं लागेल लाईन लावून. ही ब्लॉग मध्ये जास्त दिसलीच नसेल. तर काही एवढी मजा येते ना विंटरची शॉपिंग करायला, एवढं भारी वाटतंय.
आज जसं काय फॉरेन मध्येच राहतो एवढ्या विंटर.
असं वाटतंय फॉरेनला ट्रिपला चाललोय, बट चाललोय ट्रिपला, समजेल तुम्हाला लवकरच. त्याच्यासाठी एवढी शॉपिंग.
We chose आणि मला हे खूपच जास्त आवडलं. I am taking this.
मला पण आवडलं. हा पण छान आहे, बट आता सेकंड वेअर करून बघूया.
Change. ही मुलगी खाली बसली आहे अक्षरशः. ज्वेलरी शोधते.
ज्वेलरी माझ्यासाठी खूप इम्पॉर्टंट आहे.
हे चूज करून हातात दिलंय माझ्या. अजून शोधते.
हे कसं वाटतं की हे?
हे घेतलं ना, हे कुठला तरी असं मी आणलंय ना झुडिओ मधून, घरात आहे ते हार्टवालं.
हा छोटं आलं ना.
हा, स्मेल थुकते तरी मला समजत नाही कुठला चांगला वाटत.
मला तर वाटतं हा चांगला आहे.
आणि मला हा वाटतोय, तो वाईल्ड आहे.
हा काय
हा स्पार्क आहे.
फार
10, 20, 30, 40, 50, 60, 70, 80, 90, 100.
हा घ्यायचा.
घे.
ह्याचा म्हणजे जास्त स्मेल नाही.
मग आपल्याला स्मेलवाला पाहिजे. जिथे जाणार तिथे.
आंघोळ करायला.
नाही केली तर आंघोळ.
What happened to you?
बघू.
समजतच नाही.
येलो मॅम बोलते.
घे ना यार.
सेवा. लूज आहे.
हो रहा है क्या मॅम?
नाही, लूज आहे.
बराबर है, वो चल के हो जाएगा.
नाही रे, लूज आहे, जाम लूज आहे. ती बघ, ती साईज बघ.
आता लूज असू दे, तू घालून बघ, तुला आवडते का नाही ते बघ.
दिसतच नाही पायात. माझ्या पायामध्ये सूट पण नाही होत आहे, तो कसं समजेल?
आता मी घालते.
झालं, आली लगेच. मी घालते. बिलिंगला तर एवढी मोठी लाईन आहे. हा, एवढी मोठी बिलिंगला लाईन आहे. आणि इथे असं वाव, मस्त वाटतं ना हे. किती नवीन नवीन गोष्टी येतात. हे बघ, लिप ऑइल मस्त दिसतं ना. असं वाटतं खायची इच्छा होते बघून सगळं.
माझ्याकडे नाही बाबा पैसे. हा ना, कॉटन कॅन्डी लिहिलंय त्यात.
तर फायनली आमची शॉपिंग झालेली आहे आणि चाललेलो आहोत. आणि आम्ही कुठे चाललोय?
आणि आम्ही फक्त तीनच टॉप घेतले, तीनच नाही, तीन तीन खूप झाले आमच्यासाठी.
आउटफिट्स जे काय आहे ते आम्ही दाखवूच तुम्हाला. एक पहिले व्हिडिओ बनवू क्लोथिंगची की काय काय वेअर करणार आहे आम्ही जिथे चाललोय तिथे.
आणि आम्ही खूप हॅपी आहोत. जे पाहिजे ते म्हणजे जे पाहिजे होतं ते भेटलं ना की वेगळाच आनंद असतो, तो आम्हाला झाला आहे.
आनंद होतो आणि आम्हाला खुशी आहे. आणि जे मी ऑनलाईन मागवलेलं त्या ॲपवरून ते तर एवढे भारी ड्रेसेस आले.
ते पण फार.
चला, मम्मीचे कॉल्स येतात.
चला आता जाऊ.
मम्मी बोलते लवकर या घरी. आणि हा वन पीस पण मला आवडलाय, घेईन मी लवकर.
छान आहे सगळं कलेक्शन छान आहे.
हे पण आवडलं, छान आहे. आता आपण पिंक ब्लॉग घेतोय. एवढे हुशार आहोत की आम्हाला आमची गाडी कुठे ठेवली तेच नाही लक्षात. असं ए बी सगळे ते लक्षात ठेवायचं असतं माणसाने. आपण इथून गेलेलो वरती, पण त्या साईडला गाडी असेल आपली.
विसरलो आणि मग तिथे पाठी उभे आहेत ना ते, त्यांना विचारलं, ते बोले लिफ्ट घेऊन जा वरती, वरती लावली असेल बोलतात. वरती आलो की बरं आम्ही ग्राउंड फ्लोअरवरून वरती आलो, म्हणजे आम्ही हा इथूनच आलेलो गाडीसाठी, पण इथे आलो आम्ही.
तिथूनच आपण आलेलो.
इथे पण मस्त वाटतं H&M मध्ये बघ, वाव. पण हे जरा आमच्या बजेटच्या बाहेर आहे.
एक्सपेन्स बजेटच्या बाहेर नाही, पण आम्ही स्वतःला कसं आम्ही कसं स्वतःचीच मनी असं जीवावर येतं जरा एवढं एक्सपेन्सिव्ह.
स्वतः हो, तू दुसऱ्यांच्या पाणी उडवणार
हा, मी नवऱ्याचे बिंदास उडवेन, उडवेन इन the sense.
नवऱ्याचे?
आता
आम्हाला सवय आहे.
आई ना, त्यालाच पाहिजे असेल ना मी चांगली ड्रेसअप होईन चांगलं.
बरोबर, दुसऱ्यांच्या बायकांपेक्षा माझी बायको सगळ्यात सुंदर दिसावी असं वाटत असेल तर तो नवरा आपल्यासाठी करू शकतो,
हा, म्हणजे दुसऱ्यांचं तर जाऊच दे, पण मी सुंदर दिसेल असं त्याला बघायचं असेल ना वेगवेगळ्या आउटफिट्स, तर खर्च करेलच.
तर तो खर्च करेल.
He has to do it.
मस्त वाटतात ना.
चल चल, आता जाऊया, चल.
फायनली आम्हाला भेटली आमची गाडी, हमारी सवारी. काढायची कशी बरं? ओके, तर चला आता आम्ही जातो घरी आणि भेटतो नंतर.
हा, मस्त झाली शॉपिंग.
मस्त झाला आज, आवडलं मला आजचा दिवस छान होता.
आजचा दिवस छान असा. आता बघूया, छान ट्रॅफिक भेटेल आपल्याला मस्त.
छान ट्रॅफिक पण मिळेल आणि छान मम्मी काय बोलते त्या कपड्यांना घेऊन छान ते रिव्ह्यूज. आज पप्पा पण घरी, आज पप्पांचे पण कॉमेंट्स घेऊया ना, मजा येईल.
कमेंट. पप्पा तर भारीच बोलतील. दे चावी तर दे.
फायनली चाललो,
Bye bye.
Bye bye.
लूट गए हमको.
ट्रॅफिक बघा किती मस्त आहे.
आई शपथ,
इथूनच एवढी ट्रॅफिक आहे, अजून एक्सपिरियन्स बाहेर नाही.
जाणार आहे माझे हात कामात.
सोनलचे हात जाणार आहे गावातून ड्राईव्ह करून करून. अर्ध्यातून मी घेऊ का ड्रायव्हिंग करायला?
पडू मग आपण. पप्पा, प्लीज गिव्ह
हे बघ.
प्लीज पप्पांना बिलकुल दाखवू नको, पण पप्पांचा आवाज घे.
मी रिव्ह्यू.
हे पहिले हे क्लिप्स आहेत.
Wow.
हा, असं वाव बोला.
हे बघ.
पप्पा हे कसं आहे?
Wow.
खूपच भारी आहे.
हे दाखव इथे. गाईस, तुम्हाला पण असं पाहिजे असेल तर झुडिओ मध्ये भेटते का?
ओके, आता हे बघा, हे पण बोला.
एवढंच आणलं.
Meow.
हे वाव आणि ते म्याव आहे.
झुडिओच. वाव आणि 100 रुपयाला सगळं, 100 100.
परफ्यूम तिकडे घेऊन जायला.
हा, हे नाही, हे 79.
आणि माझा तो बोवाला क्लिप पण घेतलेला पप्पा, त्यातून काढा तो.
हा,
त्यातला तो बो वाला स्लीप
वाव, मस्त आहे ग.
कसं आहे? मम्मीला आवडलं.
लयच भारी आहे, छानच आहे.
भारी आहे ना?
सॅटिन मध्ये पण आणि त्याचा कलर पण किती मस्त आहे.
कलर पण भारीच खूपच आवडलं.
गाईज, हे सगळं आम्ही वेअर करणार ना तेव्हा तुम्हाला दिसेल मस्त.
लयच भारी आहे. 600 रुपयाला छानच आहे.
आवडला ना पप्पा? कसा आहे शर्ट? शर्ट कसा आहे?
कोरियन सारखं.
Korean, Korean.
ते चायनीज आपण बघतो टीव्ही मध्ये, मी लावते ते त्यांच्यामधलं कशी ड्रेसिंग असते तशी आहे ना.
नंबर वेअर करून बघ.
आणि हा बो.
Oh my, I can't tell ह्या जीन्स पण अशी भारी घेतली.
jeans पण तशीच पाहिजे. जीन्स पण.
हा हे क्लिप आहे, हेअर क्लिप तो पण तिकडेच.
छानच भेटलं ना? न्यू एक्सपिरियामध्ये ते झुडिओ न्यू झाला आणि एवढं भारी collection आलंय ना.
आणि तिकडे भरपूर कलेक्शन आलंय, छान छान कलेक्शन लावलंय.
आता हे जे दाखवणार आहे ना.
गायज, आम्ही सिट डाऊन व्हिडिओ करणार आहोत.
हा, त्याच्यात पण बघायला मिळेल.
त्याच्यात सगळेच तुम्हाला आम्ही आउटफिट दाखवणार आहोत जे आम्ही तिकडे ट्रिप
जो तुला दाखवला एवढा व्हिडिओ कॉल करून ते
ते तर घेतलंच नाही. हे बघ मम्मी, कलर कसे आहेत.
हो, मामी बोलली तिथे अगं, मामी बोलली तिला जरा पिंक ब्लू घ्यायला सांगा ना, तिथे छान वाटेल त्याच्यामध्ये, अशी मला बोलली.
काहीतरी ट्विनिंग करायला.
बघ, मामीचं ऐकू आला आम्हाला.
लयच भारी आहे. मामीचं ऐकलं खरंच. मामी बोलली मला ब्लू ब्लू किंवा पिंक घ्यायला सांगा, अशी मला बोलली मामी.
Matching केलं. अरे बघ कसं heart आहे.
येल्लो घ्यायला सांगा.
हार्ट आहे त्या.
हे आम्ही ट्विनिंग करू.
आम्ही बोलली पिंक नाही तर ब्लू.
पप्पा, हे बघा.
गेले पप्पा.
फिरायला जाणार तिकडे घालणार आहे.
बघ.
मस्त आहे ना?
लयच भारी आहे, एकदम सॉफ्ट.
आणि ट्विनिंग करणार आणि एकदम आणि फुल
सॉफ्ट आहे.
मस्तच आहे.
टर्टल नेक आहे, पूर्ण मान बंद होईपर्यंत.
छानच आहे, मला आवडलं. मस्त मस्त आहेत ना.
मस्त कपडे आणले ना, shopping आज मस्त झाली ना.
झाले, एवढंच होतं.
लयच भारी आहे. कलर पण भारीच आहे.
आम्ही याच्यापेक्षा महागवाला शोधलेला, पण जेव्हा हा बघितला हा, म्हणून ते झिप्पर बोललो जाऊ
तो मी ऑलरेडी तसा आणलाय ना म्हणून.
मस्तच आहे.
दे, सेम सेम नको.
हे कसं कुठेही पण wear करू शकतो.
मला आवडलं. खूपच छान आहे. हे कधी सुद्धा तुम्ही घालू शकता.
घालू शकतो.
तेच ते इथे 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 पण घालू शकतो, असं नाही
कधी सुद्धा, इथे पण घालू शकता.
आपले कपडे काय खराब नाही होत, आपले
काय.
नाही.
कपडे तर चांगले राहतात, टिकतात.
हे कायमचेच राहतील, मस्तच आहे.
आणि नंतर पण घालू शकतो.
आणि एवढे महाग.
येस.
बाबा.
ह्याच्यापेक्षा तो दुसरा दाखवलेला तो महाग होता.
हो, महाग पण हा पण एवढा महाग.
पण ते जेव्हा हे ह्याच्यावर नजर पडली ना तेव्हा तो असा
महाग आहे.
माझी साडी येईल.
वाटला नको.
मग एवढूशा कपड्याचं.
साडी मला तर एवढ्या येतात कोलॅबरेशन, तुला अजून किती साड्या पाहिजे?
साड्या. मी एक सांगते ग, साडी येईल एवढ्या एवढूशा कपड्या, एवढूसा तर कपडा लावलाय आणि त्याच्याबद्दल एवढी लांबडी साडी येईल.
एवढी लांबडी साडी, लांबडी.
तांबडी चांबडी.
तर ह्याचा आम्ही तुम्हाला एक हॉल व्हिडिओ करूच की काय काय आम्ही जे आउटिंग ट्रिपला वेअर करणार आहे ते पहिले तुम्हाला दाखवू आणि कुठून घेतलंय ते पण दाखवू सगळं.
चांबडी.
आणि मग ड्रेसिंग करून चालली ते सरप्राईज आहे.
हो, पण एवढी चाललीच कुठं? <laughs> पण एवढी चाललीच कुठं?
ते सांगेन.
परत कुलू मनाली?
सांगेन. हिमाचल.
हिमाचल, कुलू Manali.
Something like
Manali परत.
ते एक आमचं ड्रीम डेस्टिनेशन म्हणजे फर्स्ट वाला, म्हणजे एकदम
आहे.
नॉर्मल मधला.
एवढी चाललीच कुठे पण?
डोमॅस्टिक.
कुल्लू मनाली.
डोमेस्टिक.
तर म्हणून त्याच्यामुळे आम्ही एक हॉल व्हिडिओ लवकरच करू. सो स्टे ट्यून.
बट या, त्यांचंच स्वप्न असतं एक दिवस तरी तिथे, एकदा तरी म्हणजे तिकडे
तिकडे जायचं, फिरायला जायचं.
फिरायला गेलं पाहिजे. तर तसंच आमचं पण स्वप्न.
जावा बाई. आता माझं कधी होईल काय माहिती स्वप्न पुरं.
तुला बोलायला चल करून.
आम्ही हा, पण मम्मी नाही बोलते.
पण मी नाही.
पण हे पण कसलं क्लास वाढ होतो माहितीये, मी वेअर केला तेव्हा.
हम्म.
एनिवेज गाईज, सगळे आउटफिट्स आम्ही तुम्हाला नंतर एक व्हिडिओ करू जसं मी सांगितलं. आणि हेच होता आजचा व्लॉग. तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, कॉमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
हा. मम्मीला सांगितलं नाही कॉल आलेला.
अरे हा, कॉल आलेला एक फेक कॉल परत पप्पांच्या नावावरून की दीपक चव्हाणची मुलगी आहे ना, पप्पांनी पे करायला सांगितलं अँड ऑल. तो आम्ही ब्लॉगमध्ये घेतलाय पार्ट की असे स्कॅम्स पासून वाचा. तर आणि डिरेक्टली आम्ही ब्लॉगमध्ये घेतलं आणि त्याला समजलं मी रेकॉर्ड करते. त्याचा डिरेक्टली मला बोलता, हा मेरा फोन रेकॉर्ड कर रहे हो ना, मेरे को समझ रहा है सब. तर म्हटलं मी कंप्लेंट करेन. हा जाओ कंप्लेंट करो. मी म्हटलं हा तुम्ही स्कॅमर्स तर निर्लज्ज आहात. मी म्हटलं आता लगेच सिम बिम बंद कराल हे ते अटकेला.
<laughs> शिवा घातल्या.
तर जाऊ दे, हे आम्ही सगळ्यांना अलर्ट करतोय की असे कॉल्स वगैरे येतात फेक कॉल्स, तर त्याला जास्त रेस्पॉन्ड करू नका, त्यांच्याशी जास्त बोलायचंच नाही, मेन डिरेक्टली कट करायचं.
प्लीज हा, बोलायचंच नाही.
मी व्लॉगसाठी मेन ते चालू ठेवलेलं तुम्हाला ऐकवण्यासाठी की काय फसवतात करून, नाहीतर तुम्ही बिलकुल रिस्पॉन्ड नाही करायचं.
हा, तर प्लीज असं.
जसं समजलं नाही हे असं कोण फ्रेंड आहे पप्पाचं किंवा बहिणीचं काही भावाचं काही रिलेटिव्हचं नाव सांगून बोलतात, हे अगदीच स्कॅम आहे, फ्रॉड आहे, लगेच कट करायचा फोन,
हा, आणि कधीच ट्रान्सफर वगैरे करू नका.
करूच नका. आणि मेन लिंक वगैरे जे येतात आपला की बाबा हे लिंकवरती टॅप करा किंवा जीपेसाठी डिरेक्टली आपले ट्रान्सफर होतील अकाउंटचे पैसे.
मेसेजेस येतात.
सो खूप अलर्ट राहा या गोष्टीपासून. तर ठीक आहे, एनिवेज, तर हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, कॉमेंट करा आणि शेअर करा आणि आपल्या चव्हाण सिस्टर्सला सबस्क्राईब करा.
फ्रॉड्स खूप पसरलेत. चला, व्हिडिओ आवडला असेल तर.
बाय.